नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर मी माझ्या चॅनलमधून वेगवेगळे व्हिडिओज जे घेऊन येत असते त्यामध्ये मी सतत तुम्हाला सांगत असते की महिला घर बसल्या कोणते व्यवसाय करू शकतात. तर त्याचे अनेक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. लिंक पुन्हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर पुन्हा जाऊन पाहिजे, जर पाहिला नसेल तो व्हिडिओ तर नक्की जाऊन हा व्हिडिओ संपल्यानंतर पुन्हा एकदा बघून घ्या. तर काय माहिती आहे की आपण घर बसल्या महिला भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या करून आपण महिन्याला काही ना काही पैसे कमवू शकतो. आणि मी काय काय करते हेच मी मोस्टली माझ्या व्हिडिओंमधून सांगत आलेली आहे, किंवा मग माझ्या शेजारचं कोण असेल किंवा माझ्या मैत्रिणी असेल ज्या घर बसल्या काही व्यवसाय करत असेल त्याबद्दलच मी माहिती दिलेली आहे. तर माझ्या व्हिडिओतनं मी हे सांगितले. आता मी काय करते ते मी तुम्हाला पुन्हा एकदा शॉर्टकटमध्ये थोडंसं सांगते की मी काय करायची की मला लाडू, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, बेसन लाडू ह्या वरचेवर सतत ऑर्डर येतच असतात, त्या ऑर्डर्स घेणं. त्यानंतर कोणाचा बड्डे असेल त्याची छोटीशी पार्टी असेल किंवा कोणाचा गेट टुगेदर आहे, हल्ली खूप असे काही ना काही ओकेजन्स असतात, त्याचे जवळजवळ वीस माणसांचं जेवणाची ऑर्डर्स वगैरे घेणं ते मी करत असते. अशा अनेक गोष्टी आहेत जे मी माझ्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलेले आहेत. तुम्ही डिटेल व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की कळेल. तर घर बसल्या आपणही पैसे कमवू शकतो आणि आपल्याही घराला थोडासा हातभार लावू शकतो, याबद्दल मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यानंतर मी मसाल्याचा व्यवसाय करते, पिठांचा करते, त्याहीबद्दल मी व्हिडिओ केलेला आहे. तर आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर यूट्यूबवर पैसे मिळतात का? तर ह्याचं उत्तर आहे हो. यूट्यूबवर जर तुम्ही काम केलं म्हणजे यूट्यूबमध्ये वरती आपण व्हिडिओज आपण टाकले, अपलोड केले तर त्यातून आपल्याला पैसे मिळतात. परंतु त्याचा चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे आणि एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजे. मग त्यानंतर आपला चॅनल हा मॉनिटाईज होतो आणि पैसे चालू होतात. तर हा व्हिडिओ मी आधी कधी केला नव्हता. घर बसल्या हाही आपण एक मार्ग आहे पैसे कमवायचा, पण हा मी अजूनपर्यंत तुम्हाला यावर व्हिडिओ केला नव्हता. तर हा आत्ता करण्याचं कारण हेच आहे की याच्या आधी मी हेच बघत होती की खरोखर यातनं पैसे मिळतात का, मला आधी मिळू देत, त्यानंतर म्हटलं मग तुम्हाला सगळ्यांना सांगेन. तर आता माझे पैसे चालू झालेले आहेत, तर म्हटलं चला तुम्हाला पण सांगूयात, म्हणजे तुम्ही तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही नक्की करा. तर यूट्यूबमधून पैसे हे भेटतातच, फक्त यावरती पण मेहनत करायला, मेहनत कुठे करायला लागत नाही. तुम्ही जॉबला जर गेला तिथेही तुम्हाला सात आठ आठ नऊ तास, सात आठ तास नाहीच, आठ नऊ तास काम करावं लागतं, त्यानंतरच पैसे भेटतात. तसंच यूट्यूबचं पण आहे, त्यावरती पण तुम्हाला वेळ द्यावा लागतो. परंतु हे महिलांसाठी का चांगलं आहे माहिती आहे, कारण आपल्याला घर सांभाळायचं आहे, मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास, सगळं सांभाळून आपल्याला जर थोडा वेळ भेटतो त्यातून जर काय करायचं असेल तर हे नक्की खरा खूप चांगलं आहे.
पैसे हे मिळतातच. आणि असं काही नाही आहे की अरे मला व्हिडिओच्या समोर येऊन बोलायला थोडंसं भीती वाटते, तर मग मी कसं करू, किंवा चेहरा दाखवू शकत नाही मी. मला खूप जणांना असा प्रॉब्लेम असतो. माझाही एक चॅनल आहे आधी, त्यावरती पण तसंच झालेलं. मला कॅमेऱ्याच्या समोर यायलाच भीती वाटत होती, त्यामुळे मी त्यामध्ये नाही केलं. कुकिंगचा चॅनल आहे तो, तर तो केलेला आहे मी तसा, पण आता हळूहळू सवय झाली, त्यामुळे मग मी आता असं सरळ समोर येऊन व्हिडिओज करते. तर असं काही नाही आहे, अजिबात घाबरण्याची गरज नाही. काही जणांना असं वाटतं अरे आमची घरं किती छोटी छोटी आहेत, तर कसं करायचं. तर मी तुम्हाला पुन्हा सांगेन, मी माळ्यावरती राहते, एक छोटंसं घर आहे. आता तुम्ही बघाल ना, तर मी इथे जी बसली आहे ही माझ्या बेडवर मी इथे बसली आहे, इथून मी व्हिडिओ करते आहे. त्या बाजूला, समोरच्या बाजूला माझी मुलगी अभ्यास करते आहे, एंट्रन्स एक्झामची तयारी चालू आहे तिची, ती तिथे अभ्यास करते. बेड जिथे संपतो त्याच्या पलीकडे माझे मिस्टर आहेत, ते गणपती बनवतात. आमचा शाडूमाती गणपतीचा बिझनेस आहे, तर ते तिथे घरीच बनवत आहेत, कारण अजून बी एम सीने जागा दिलेल्या नाही आहेत, तर त्या गणपतीचं काम चालू आहे, त्यामुळे ते तिथे करत आहेत. तर असं काही नाही की जागा मोठी हवी किंवा असे खूप जणांना खूप प्रॉब्लेम असतात, असं काही नाही आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला काय हे एवढाच भाग दिसतो आहे माझा, बाकी काही दिसतं आहे का, काही कळतं आहे का, तर काही नाही. आपण एक जागा ठरवायची, कुठे आपल्याला व्हिडिओ करायचे, काय करायचं ते ठरवायचं. जर कुकिंगचा चॅनल करणार असाल तर आपला किचन तर खा खूप छान अगदी चकाचक तर आपण ठेवतोच ना, मग तिथे व्हिडिओ करायचे, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही म्हणाल की यूट्यूब चॅनलसाठी खूप खर्च येतो, तर तर तसंही नाही आहे. एक साधा तुम्हाला फोन लागतो, साधा म्हणजे दहा हजारापर्यंत हवा. माझा हा जो फोन आहे, ज्या त्या फोनमधूनच मी शूटिंग करते, तर या फोनला जवळजवळ तीन वर्ष उलटून गेलेली आहेत, तर यामधूनच मी व्हिडिओज करते. तर एक तो फोन असता ना अँड्रॉइड फोन, बस होतं, दुसरं काही लागत नाही. म्हणजे ब करणारे लोकं आणि वापरणारे लोकं खूप गोष्टी वापरतात, पण सध्या आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे तर नाही आहे खर्च करायला किंवा इन्व्हेस्ट करायला, म्हणून मी नाही केला आहे. ज्याची असेल करायची इच्छा त्यांनी करू पण शकतात, पण जर त्यांना वाटत असेल की नाही आम्ही घरातच आहोत, कोणाकडं पैसे कशाला मागा, मिस्टरांकडं वगैरे, त्यापेक्षा आहे त्याच्यावरच करूया, तर एक अँड्रॉइड फोन असेल ना कमीत कमी दहा हजारावाला तरी असला पाहिजे, तर तुम्ही आरामात हे व्हिडिओ करू शकतात आणि अपलोड करू शकतात. तर माईकची आवश्यकता अजिबात नाही आहे. आपण जेव्हा जोरात बोलायचं, जोरात बोलून पण आवाज तिथपर्यंत पोहोचतो. माईक वगैरे लावून वेगळं असं खर्च करण्याची काही गरज नाही आहे. थोडं जोरात बोला, काही हरकत नाही आहे. रिंग लाईट वगैरे सध्या काहीची आवश्यकता नाही आहे. सरळ तुम्ही समोर आप लाईट येते ना अशा ठिकाणी बसा किंवा दरवाजाच्या समोर, खिडकीसमोर असं बसा आणि करा. रिंग लाईट वगैरे सध्या खर्च करायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट पण मी सांगते, व्हिडिओज जेव्हा लोकं बघतात ना त्यावेळेस त्याची क्रिया क्लिअरिटी आहे ना इतकी एकदम एकदम ब्रिलियंट नसेल ना तरी पण चालतं, पण आवाज आहे ना हा क्लिअर आला पाहिजे, त्यांना व्यवस्थित कळलं पाहिजे, मोठ्याने आला पाहिजे. त्यामुळे तुम्ही जेव्हा व्हिडिओ कराल ना मोठ्याने बोला, समोरच्याला इझिली ऐकू येईल ना अशा ह्याच्यात. त्याला कष्ट लागले ना ऐकायला की मग ते लोकं व्हिडिओज बघायला बघत नाहीत, त्यामुळे मोठ्याने बोला. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे खिडकीसमोर किंवा दरवाजासमोर असं बसा, लाईटची वगैरे काही आवश्यकता नाही आहे. तर तोही खर्च करायची गरज नाही आहे. थोडे पैसे कमवायचे, थोडे जमवायचे आणि मगच घ्या असं मला तरी वाटतं आहे. तर पुढची गोष्ट अशी की माझा व्हिडिओ बघणाऱ्या ताई तर अगदी खेड्यापाड्यातनं वगैरे सगळीकडच्या आहेत, तर त्यांना मला हेच सांगायचं आहे की खूप गोष्टी आहेत ज्या करण्यासारख्या. तुम्ही यूट्यूबमधून फेस न दाखवता काय काय करू शकता ना याचा व्हिडिओ पण मी पुढे आता अपलोड करणारच आहे, तोही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की जर तुम्हाला फेस दाखवायचा असेल, चेहरा दाखवायचा नसेल आणि यूट्यूबवर काम करायचं असेल तर कसं करू शकतात. तर तो व्हिडिओ पण मी आता अपलोड करणारच आहे, याच्यानंतर तो होईल. तर आता मी तुम्हाला हे सांगेन की तुम्ही गावात जरी राहत असाल ना तरी तुम्ही काय करता ते दाखवू शकता ना. गावातही आपण जेवण करतो, गावात काही जण शेती करतात, छान छान झाडं लावतात, प्रत्येकाला काही ना काही आवड असते. तर ती तुमची जी आवड ती स्वतःपर्यंतच मर्यादित न ठेवता तुम्ही त्याचे व्हिडिओज करा आणि दाखवा, म्हणजे त्यातनं तुमची आवडही जोपासली जाईल आणि तुम्हाला चार पैसेही मिळतील. तर खूप गोष्टी आहेत करण्यासारख्या, त्या करून तुम्ही पैसे कमवू शकतात. तर आतापर्यंत मी बरेच व्हिडिओ अपलोड केले आहेत पैसे कमवण्यात तुम्ही काय काय करू शकतात. ह्यात आणखीन एक आता व्हिडिओची भर झालेली आहे की यूट्यूबमधून सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकतात, यूट्यूबवर व्हिडिओज अपलोड करून तुम्ही पैसे कमवू शकतात. पण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण जे काम करणं किंवा मेहनत करणं हे खूप गरजेचं आहे. मेहनतीशिवाय काही होत नाही. तुम्ही म्हणाल मी आज टाकला आहे, आता जाऊ दे चार पाच महिन्यांनी दुसरं, असं नाही. माझे पण व्हिडिओ खूप लेट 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 येतात, त्यामुळे माझा चॅनल मॉनिटाईज व्हायला मला सव्वा वर्ष लागलं. तेच जर मी भराभर टाकले असते तर कदाचित लवकर झाला असता. पण माझ्या मगाशी म्हटल्याप्रमाणे की माझ्याकडे सततच्या ऑर्डर असतात, त्यामुळे मला तितका वेळ देता येत नाही. तर त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. जर तुमचा काहीच करायचं करत नसाल तुम्ही, म्हणजे काहीच नाही म्हणजे घरं सांभाळून दुसरं काहीच करत नसाल तर वेळ असेल तुमच्याकडे रोजचे जर तुम्ही किंवा दोन दिवसातनं जरी तीन ते चार तास तुम्ही देऊ शकत असाल तरी भरपूर झाले आणि तुम्ही छान अगदी तुमचा चॅनल ग्रो करू शकता.
काहीही अगदी म्हणजे तुम्हाला जे येतं, एखाद्याला मेहंदी काढता येते ती दाखवली तरी चालते. खूप गोष्टी आहेत ज्या तुम्ही दाखवू शकतात. आणि खरंच जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही आम्हाला कॅमेरासमोर यायचंच नाही, आम्हाला चेहरा नाही दाखवायचा, पण आम्हाला काम करायचं आहे, तर नक्की माझा पुढचा व्हिडिओ बघा. त्यामध्ये मी सांगणार आहे की चेहरा न दाखवतासुद्धा देखील तुम्ही कुठला व्हिडिओज करू शकतात. आणि आणखीन बऱ्याच त्या व्हिडिओमध्ये मी आयडियाज देणार आहेत की तुम्ही कशा पद्धतीचे व्हिडिओज बनवू शकतात, जे चा जे व्हिडिओज बनवून ते चॅनल लवकर म्हणजे ग्रो पण होतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.